दादांचा वादा म्हणजे दादांचं काम आणि दादांचा शब्द. तसं आम्हाला पैलवानकीची फार आवड. आमचे 3 पिढ्या पैलवानकीमध्ये. जो जीता वही सिकंदर फार आवडतो मला. त्या स्पोर्ट्समॅन स्पिरिट जे दाखवलेलं आहे.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
आमचं बालपण इथंच गेलं, वाघोलीतच गेलं. परिस्थिती पण अनुकूल होती आमची, सर्वसाधारण होती. आमचा तसा मूळ व्यवसाय म्हशीच्या धंद्याचा. शेतकरी कुटुंबातील आम्ही सर्व मंडळी दिवसभर शेतात काम करणार, तिथून येऊन मग म्हशीचं काय पाणी, बाकीच्या इतर गोष्टी, आणि मग वडील आमचे दूध घेऊन जायचे, दूध वगैरे घालायला, विकायला. तसं आम्हाला पैलवानकीची फार आवड. आमचे 3 पिढ्या पैलवानकीमध्ये आहेत. माझ्या स्वतः 17 नॅशनल झाल्यात. मी इंटरनॅशनल रेसलिंगमध्ये मी इंडियाला पार्टिसिपेशन केलेलं, इंडियातर्फे खेळलेलो आहे मी. खरवस आवडायचं पहिल्यापासून. आता थोडंसं म्हशी असल्यामुळं मग खरवस वगैरे पहिल्यापासून त्याची आवड आहेच. 2007ला ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण इलेक्शनला सामोरं जाऊ. इलेक्शनला 2007ला अपयश आलं. मला फारसा अनुभव नव्हता की इलेक्शन कशा पद्धतीने लढलं जातं किंवा कशा पद्धतीने मतदारांना सामोरं गेलं पाहिजे, त्यांच्या भावना काय असतात, त्यांच्या अपेक्षा काय असतात. मला वाटायचं फिरताना सगळं माझंच आहे, सगळे म्हणायचे हा तुझ्याबरोबरच आहे, पडल्या उघडलं की पाठीमागं कोणीच नाही आहे. त्याच्यानंतर मग 2012-13मध्ये ग्रामपंचायतला मग मी निवडून आलो. ती निवडणूक झाल्यानंतर परत 2017ला मी जिल्हा परिषदला उभं राहिलो. मग मला त्यात चांगल्या मोठ्या फरकाने यश आलं. थोडंसं आमिर खानचे पिक्चर मी पाहायचो. कयामत से कयामत तक त्या टायमाला होता. जो जीता वही सिकंदर फार आवडतो मला. त्या स्पोर्ट्समॅन स्पिरिट जे दाखवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर थोडंसं आता रणबीर कपूर वगैरे ते थोडंसं, म्हणजे फार पिक्चर नाही पाहत मी कधी, पण जरा थोडंसं कॉमेडी पण आवडतं. तसं पाहिलं तर हा मतदारसंघ 2 तालुक्यामध्ये विभागला गेलेला आहे, हवेली आणि शिरूरमध्ये. भौगोलिक परिस्थिती पाहिली तर 70 किलोमीटरचं दोन्ही हे टोक तर ते टोक एवढं अंतर आहे. आता मतदार जर पाहिले तर इकडं हवेलीमध्ये 2.5 लाख, पलीकडं 2-1 लाखाच्या आसपास असा मतदार आहे. हा यशवंत सहकारी साखर कारखाना आहे. हा कारखाना बंद पडलेला आहे, 13-14 वर्ष झाले. याच्यावरती सर्वसामान्य शेतकऱ्यांची रोजीरोटी हा एक मोठा प्रश्न आहे. शिरूरमध्ये गोडगंगा सहकारी साखर कारखाना जो चांगला अवस्थित कारखाना चालू होता, विद्यमान आमदारांनी स्वतःच्या स्वार्थापायी तो बंद पाडून स्वतःचा कारखाना उभा केला. शेतकऱ्यांच्या डीपीची कामं असतील, चासकमान पाण्याचा शेतकरी ज्याच्यावर अवलंबून आहे त्याचं नियोजन असेल, सोलापूर रोडला ट्रॅफिकची समस्या आहे, वाघोलीसारखं मोठं शहरीकरण होतं आहे ज्याच्यात 3-4 लाख लोकसंख्या आहे, तिथले ड्रेनेजचे, रस्त्याचे, पाण्याचे प्रश्न आहे. आता तिथं आपण भूमिपुत्र असल्यामुळे सगळ्या गोष्टीची आपल्याला त्या ठिकाणी जाणीव आहे.
दादांचा स्वभाव तसा पाहिला तर एकदम स्ट्रेट फॉरवर्ड, एकदम सरळ. कुठल्याही कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम दादा अतिशय ताकदीने करतात. मग एखाद्याला जीव लावला तर पूर्णपणे त्याला त्या ठिकाणी सहकार्य करतात. दादांची प्रशासनावर असलेली पकड आणि भौगोलिक परिस्थिती असलेली जाणीव आणि प्रत्येक व्यक्तीशी असलेला दादांचं वैयक्तिक कनेक्ट हे दादांचं फार जमेची बाजू आहे. दादांना आवड आहे सगळ्या गोष्टीची. म्हणजे सकाळी उठल्यापासून आपण पाहतो की 5:30-6 वाजता पण दादांनी कार्यक्रम घेतलेले आहेत. मग एवढ्या लवकर उठून एवढं समाजासाठी झटणारा नेता मी महाराष्ट्रात नाही कोणी पाहिलेला. दादांचा वादा म्हणजे दादांचं काम आणि दादांचा शब्द. आपल्याला जे अपेक्षित असतं सर्वसामान्य जनतेला किंवा सर्वसामान्य माणसाला की आमची ही कामं झाली पाहिजे, आमचे हे प्रश्न सोडवले पाहिजे, ते प्रश्न दादांना पहिलेच माहिती असतात. त्याच्यामुळं दादांच्याकडे गेल्यानंतर ते काम दादा अगोदरच सांगतात, हा तू या कामासाठी आलेला आहे, मला माहिती आहे ते काम इथे इथं अडलेलं आहे, लगेच खाली फोन करून सांगणार अधिकाऱ्यांना ते माझं आहे, ते काम झालं पाहिजे. दादाची काम करण्याची पद्धत, सकाळी लवकर उठणे, दादा कधीच कोणाला नाही म्हणत नाही, प्रत्येकाला टाइम देणार, प्रत्येकाशी चर्चा करणार. दादांच्याकडे पाहिलं की असं वाटतं एवढं काम आपण पण करावं. इलेक्शनसाठी प्रत्येक शहरीकरणाचा भाग असेल किंवा प्रत्येक आमचे ग्रामीण भागातले सगळे वाड्या वस्त्या गावं असतील, तिथल्या सगळ्या प्रश्नांची जाणीव असल्यामुळे तयारी आमची बऱ्यापैकी आहे आणि सर्व समाज कनेक्ट आहे. प्रत्येक गावामध्ये कनेक्टिंग चांगलं आहे आमचं. युवक वर्ग असतील, शेतकरी वर्ग, कामगार वर्ग, इतर ज्येष्ठ मंडळी असतील, महिला वर्ग असेल, सगळ्यांची चांगल्या पद्धतीचा कनेक्ट आहे. त्यांनी स्वतःचा व्यवसाय करा, स्वतःच्या पायावरती उभं राहा, पहिलं स्वतःचं कुटुंब पहा. या सगळ्या गोष्टी करताना थोडाफार वेळ आपण समाजासाठी पण दिला पाहिजे. महायुती सरकारच्या माध्यमातून अनेक लोककल्याणकारी योजना आपण राबवलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं आपण येणाऱ्या या निवडणुकीमध्ये महायुतीचं सरकार येण्यासाठी, अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी, शिरूर हवेलीतील प्रश्न सोडवण्यासाठी येणाऱ्या 20 तारखेला आपण माझ्या नावासमोरील घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करून आशीर्वाद द्यावेत अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.